संत गाडगेबाबा AMRAVATI विद्यापीठ अंतर्गत विविध शाखेतील अभ्यासक्रमातील प्रवेशित विद्यार्थ्यांना संत गाडगेबाबा AMRAVATI विद्यापीठाच्या अनागोंदी कारभारामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक, आर्थिक व मानसिक नुकसान झाले असून यासाठी सर्वस्वी जबाबदारी विद्यापीठ प्रशासनाची असून सर्व नापास विद्यार्थ्यांना सरसकट पास करून देण्यात यावे. लवकरात लवकर विद्यार्थ्यांचे रिचेकिंग व नियमित माजी विद्यार्थ्यांचे परीक्षा निकाल जाहीर करण्यात यावे. पदवी अंतर्गत व पदव्युत्तर अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांना निकाल जाहीर होण्यापूर्वी तात्पुरता प्रवेश देण्यात यावा, अशा मागणीचे निवेदन देण्यात आले असून विद्यापीठाचा भोंगळ कारभार लवकरच चव्हाट्यावर आणण्याचा सूचक इशारा सुद्धा देण्यात आला असून मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषद जिल्हाध्यक्ष आकाश हिवराळे यांनी दिला असून यावेळी प्रज्वल शिराळे, वैभव अवचार, उज्ज्वल शिरसाट, पंकज पोहरे, महेश गुडदे, आदित्य अवचार, अजित निखाडे, शुभम गोळे, शैलेश बोदडे, सुमित कांबळे, सचिन पाईकराव, रोहित पवार, आकाश अंबोरे, जयेश चौरे, रोशन गावंडे, रियान तडवी, रवी सनोडिया, मयूर काटोलकार, संकेत श्रीवास्तव, कपिल शर्मा, हेमंत धुरतकर, दीपक दामोदर, अभिषेक गवळी आदींसह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज संत गाडगेबाबा AMRAVATI विद्यापीठाचे कुलगुरू, कुलसचिव, परीक्षा नियंत्रक, प्रकुलगुरू सर या सर्वांना या ठिकाणी आज रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेच्या वतीने आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं की संत गाडगेबाबा AMRAVATI विद्यापीठाअंतर्गत विविध शाखेतील अभ्यासक्रमातील सर्व नापास विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पास करण्यात यावं. तर नापास विद्यार्थ्यांना का पास करण्यात यावं हा एक आमचा समस्त विद्यापीठ प्रशासनाला आज आम्ही त्या माध्यमातून एक सूचक इशारा दिला आहे की जर का उन्हाळी 2024च्या परीक्षेतील सर्व नापास विद्यार्थ्यांना तुम्ही पास नाही केलं तर रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषद या नापासांच्या पाठीमागे उभी राहून पास करण्यासाठी आंदोलन करेल. आणि त्याचप्रमाणे जे विद्यार्थी त्या ठिकाणी नापास आहेत त्या विद्यार्थ्यांना प्रवेशापासून येणाऱ्या काळामध्ये बऱ्याच प्रकारच्या अडचणी निर्माण होत आहे आणि त्या अडचणींना सामोरे जाण्यासाठी सदर विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपाचा प्रवेश देऊन सदर विद्यार्थ्यांचं होणारं शैक्षणिक नुकसान त्या ठिकाणी थांबवण्यात यावं. आता सदर विद्यार्थ्यांच्या संदर्भात जी आमची मागणी आहे, ही रास्त आहे की त्या नापास विद्यार्थ्यांना का पास करावं या संदर्भाचा विद्यापीठाचा भोंगळ कारभार येत्या आंदोलनाच्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जाहीर करू आणि तो भोंगळ कारभार आम्ही चव्हाट्यावर आणू आणि चव्हाट्यावर आणल्यानंतर सदर विद्यापीठ प्रशासनाने उन्हाळी 2024 मधील सगळ्या शाखेतील विद्यार्थ्यांना जर का पास केलं नाही तर रिपब्लिकन विद्यार्थी परिषद त्याही पेक्षा जास्त प्रकारे जाऊन विद्यार्थी हितासाठी तीव्र आंदोलन करेल असा इशारा आज आम्ही विद्यापीठ प्रशासनातील सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना या माध्यमातून चर्चा करून दिला असून त्या संदर्भाचे निवेदन दिले आहे.
AS news महाराष्ट्राकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.